हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर आज जात आहे मी शिवमंदिरात. आज आहे श्रावण सोमवार. तर चला, मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आमच्या गावचे मंदिर कसे आहे, काय मी कोणत्या मंदिरात जात आहे, कशी पूजा केली, काय मंदिर कसे आहे ते तर तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतरच दाखवील. पण सर्वप्रथम तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग जाऊ मंदिरामध्ये.
तर आली होती मी मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये पाहिल्याच्या नंतर गर्दी काही फारशी नव्हती. मग म्हटलं पूजा करून घेऊ. तर इकडे खूप छान अशी महादेवाची पिंड होती, कारण पिंडीच्या भोवतालाही खूप छान मोकळी जागा होती, त्यामुळे पूजा करायलाही छान होतं. तर म्हटलं आता गर्दी नाही तर पूजा करून घेऊ. मग छान प्रकारे पूजा करून घेतली, कारण संध्याकाळची वेळ होती. मंदिरामध्ये गर्दी होतच होती, कोणी येणं कोणी जाणं चालूच होतं. तर मग मी पूजा करून घेतली. तर मंदिराचा परिसर तर खूप मोठा होताच होता, पण मंदिरही मोठं होतं. मंदिराच्या भिंतीवर गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती कोरलेली होती. मग काही बायका आल्या होत्या, त्यांची पूजा चालू होती. मग सगळ्यांना म्हणजे 4-5 जण मिळून तिथे पूजा करता येत होती, एवढी जागा होती. मी सुद्धा या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेलेली होती. याच्या अगोदर मंदिर पाहिलं नव्हतं, कारण आम्ही अगोदर दुसरीकडे राहायचो तेव्हा दुसऱ्या मंदिरात जात होतो, परंतु या मंदिरामध्ये मी पहिल्यांदाच गेलेली होती. त्यामुळे छान वाटलं होतं, कारण मंदिर सुंदर होतं. मंदिराचा बाहेरचा परिसरही खूप छान होता. तर असं होतं हे मंदिर. तर मग आता पूजा होतच आली होती, तर मग बाहेरही पूजा करायची होती. मग करून घेतली पूजा, कारण दुसऱ्यांनाही पूजा करायला वेळ द्यावा लागतो. तर झाली माझी पूजा, दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर बाहेरची पूजा करणार होतो. तर इकडे खाली नंदीची सुद्धा खूप छान मूर्ती ठेवलेली आहे. मग माझा दिवा ओवाळणं झालं. मग त्याच्यानंतर आम्ही आता बाहेर जाणार होतो. तर मग आता तेथे आरतीची वेळ होणार होती. तर मग आल्याच्यानंतर, बाहेर आल्याच्यानंतर मग इथे नागोबाची पण खूप छान मूर्ती मांडलेली होती. मग मंदिरवाल्यांनी प्रसादाची व्यवस्था केली होती. प्रसादामध्ये साबुदाण्याची खिचडी, एक केळ आणि राजगिऱ्याचे लाडूसुद्धा ठेवलेले होते. तर असा होता मंदिराचा परिसर. खूप मोठे मोठे झाडं होती, खूप छान वाटत होतं. येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या चालूच होती. इकडे पाय धुण्याची व्यवस्थासुद्धा ठेवलेली होती. आणि इकडे एका ओट्यावर महादेवाच्या खूप छोट्या छोट्या पिंडी होत्या, त्यांचेही आम्ही दर्शन घेतले. तर कसे वाटले तुम्हाला मंदिर कमेंट करून नक्की सांगा. तर मग व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्रावण सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.